माजी आमदार भीमराव धोंडे यांनी शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी जनसंपर्क अभियानाअंतर्गत पाटोदा तालुक्यातील सौताडा, भुरेवाडी, घुलेवाडी, कुसळंब, बेदरवाडी, सुपा, लांबरवाडी, सावरगाव घाट, मुगगाव, वहाली, अंतापूर, चिखली, चिंचोली, नाथ या गावांचा दौरा केला. कुसळंब येथे जागृत देवस्थान श्री क्षेत्र खंडेश्वराचे तसेच गहिनीनाथ गडावर संत वामनभाऊ महाराज यांचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी दर्शन घेतलं. ठिकठिकाणी तोफा वाजवून वाजत गाजत माजी आमदार भीमराव धोंडे यांचं स्वागत करण्यात आलं. वेगवेगळ्या गावात झालेल्या छोटेखानी बैठकीत माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं की मतदारसंघात मी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. मी गावागावात लोकालोकात कधीच वाद लावण्याचं काम केलं नाही. कधी पोलीस स्टेशनला फोन केला नाही. माझ्या काळात गुणवत्तेचे रस्ते केले आहेत, त्यामुळे ते आजही टिकून आहेत. आरक्षणाला माझा विरोध नाही. आमच्या संस्थेत मराठा समाजाचे पन्नास ते पंचावन्न टक्के कर्मचारी आहेत. तसेच इतर शंभरावर जातीचे कर्मचारी कार्यरत आहेत. मी कधीही जातपात पाहिली नाही. मी सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी काम करतो असं सांगितलंय. यावेळी भाजपचे नेते अजय धोंडे सह सभापती, उपसभापती, सरपंच, उपसरपंच, कार्यकर्त्यांसह इतर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.